वीस हजार, है हजार। है है पगार आहे त्याचा चौथा हिस्सा कापा पाच हजार ज्याला एक लाख आहे त्याचे पंचवीस हजार कापा ज्याला दोन लाख आहे त्याचे पन्नास हजार कापा चौथा हिस्सा कापायचा त्याला काही गोमीचा पाय लंगडा होणार आहे का पगार फुकटात हे वावर व कुठंतरी हडपिलेला असल नोकरी म्हणल्यावर कुठंतरी अनाधिक संप सापडील असल त्याच्यामुळं हे कापा कमीत कमी कमीत कमी कमीत कमी चार पाच लाख अधिकारी असतील नौकऱ्या सगळे दहा लाख या दहा लाखातच जवळपास हजार एक कोटी रुपये जमा होते ही एक प्रत्येक राजकीय पक्षाकड हे करायचा सरकारला सांगतो मुख्यमंत्र्याला सांगतो हो ये ये ते पैसे पैसे कापायचे नाही नौकऱ्यावाल्याचे पुऱ्याचे पैसे कापा टोटल एका हजार रुपया ठेवू नका त्याचे चौथा हिसा कापून टाका शेतकऱ्याला वाटा इकडे शेतकऱ्याचं कुठं कापाला आणि तू त्याचे पाचरा टाकाची येळ आली तू कुठं खातो रे ते जमणार नाही एकर भर ऊस लावायचा आणि त्याच्यात तुला पंधरा रुपये द्यायचं तो जर काडी लागली काय तिकडं आणि तो अपहाराचा टायरच एका एक एक एक, एक, एक लाखाच आहे गाडीच ही केवन ती गाडी दुसरा मुद्दा एका एका पक्षाकडं एक एक हजार लोक आहेत मराठे निवडणुकीच्या दिशे म्हणतात पाचशे कोटी दिन येत तो ये कंपनी बंद पाडी आता रोग आला का सरकारला जेवढे जेवढे व्यावसायिक उद्योगपती येत राजकीय लोक येत खासदार आमदार येत मंत्री येत यांच्याकडं प्रॉपर्ट हजार हजार कोटीचे आहेत ना एक एकर ऊस पंधरा रुपये कापी तू कशाला आता देवेंद्र फडणची प्रॉपर्टी कमी असेल का काप्यवणारी दायन शेतकऱ्याला अजित पवारची कमी का अजित पवार तिकडे काडी लागली का त्याचे काप्यो शिंदे साहेबाकडे काही रोग आलाय का त्यांची काप्यो प्रॉपर्टी उद्धव ठाकरेकडे काही कमी पडलं का त्यांचं काप्यो शरद पवाराकड पुरी काढीत लागली का त्यांची काप्यो काँग्रेसचे येत नाना पटोले सोनिया गांधी इंदिरा गांधी त्यो कोणचा गण लाल भडक गांधी एक दुसरा कोणचा आहे तो त्यो त्याचे काप्यो यांजवळ प्रॉपर्ट्या कमी आहेत का हा ते आंबाडी त्याच तेलमीट बंद करा ना सगळं त्याचे पंप येत त्याला म्हणा एक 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 दिवस तो आहे जे रिलायन्स पंपाचा व्यवसाय येतो एका दिवसाचा एका पंपावर दिन शेतकऱ्याला ऊस कुडं कापी तिकडे आमचा फेसकोट पड पाणी घालू घालू झाला ना आमचं कुठं कापी तू गाज पाण्याला तिकडे लय मोठं उतार ना त्या राज ठाकरेकडे काही हो कमी आहे का त्याच्या सगळ्या ट्रॅव्हल्स का तेव त्याच्या नारायण राणेकडे काही कमी पड असलं त्याला दि ऊसाचे पाचराटाचे त्याच्या कोण घे मस्त विखेंग येतं मोहिते घराने येतं निंबाळकर घराने चव्हाण घराने देशमुख घराने येत हा त्या सगळ्याला दोन चार पोते भरून द्या पैशाची त्याची काडी लागली असली कुठं तर त्यात जवळ अस तर इकडे निजामी गॅजेट म्हणणारे यांच्याकडे काय असले तर बघा बोलायला तर लय उत येतं तोंड तवाच इकडे दी म्हणा थोडी आणखीन कोण कोण असले तर ते व वा गळंटी वार एक तो काँग्रेसचा त्याच्याकडे काही असले तर बघा तो छप्पन कुळे त्याच्याकडे काही पैसे असते त्याने ते कुठ्याची कंपनी तर बंद पाडली दोनशे कोटी दिले नाही म्हणून त्याला निवडणूक केला असे करा ना गोळा अंबानी कोण करा ताटा कोण करा तो आणखीन कोण कोण तेव्हा नाही काय टपूर कोण ते शिंदे साहेबाचे आमदार पळून घेऊन गेलेले ते टपूर त्याने उंटावणे ना दे कंबुडा कंबोडा कंबोडा काय नावन कोण कोण आल्या पायदशी त्याच्याकडे मारण्याचा पैसा आहे काढा नाही कंबोडा का काय कोण का नाही शिंदे साहेबांची शिट घेऊन पळून गेलता हा कंबोडा ते टपूर इमानात बसलो जणून तो का त्याच्या बाहेर आलं इतकं उच्च जणू ये आमच्या शेतकऱ्याला तर ह्या किती कंपन्या आता टाटा आहे ते लय येतं आता बजाजवली येतं नानक्यान मारण्याचा आलेत ना यांचे कोण घ्या ना हामिशा, हामिशा का निवडणुकीच्या टायमाला पैसे घ्यायला उद्योगपती गो हिऱ्याच्या मानिकमोत्याचे व्यापारी येत आमचे जैन मारडू येतं मस्वूत आला ते हमेशा हमीशा कवा शिराच वाटत लोकांना एवढे बार पैसे वाटा म्हणा आओ पटेल आओ पटेल आओ पटेल पटेल गेलाच उधार घ्यायला ते झक मारायला पाठील्या पाठील्या पाठलां दिलं पाच पाच जणांना उधार घेऊन बोकांडी टाकलं त्या मारड्याने आमच्या याचा सगळं तीन रुपये शेकडा आपला म्हणतो पाच होता रे तीन दिला तीन दिले तो थोबाड हाणलं पाहिजे तीन दिले तीन दिले तुम्ही कवा डोकं सुधारणार आहे तुमचा नाही आता ते एक तो मुसलमाना झिरो कोण रे ते टी व्हीत होते ते नंबर एकला आलाय पैशाला जगात शाहरुख खान, खान हा तो देशात नंबरला ऐकायला मुख्यमंत्र्याला इतके हिरो येत यांच्या गाड्या लोक सांगत आहेत एका एकाची बारा बारा कोटीची गाडी ओ आपण लोकांच्या गाडीत बसलो तर त्यामध्ये त्याने आलिशान गाडी घेतली तो तुता आणलं पाहिजे आलिशान घेतली त्याच्या गाडीत बसून आलो आणि मला आलिशान गाडी घेतली काय याची त्याने जर डिझेल टाकलं तर मला पैप्या लग्न रिक्षा यांच्याकडे जर इतकं आहे हे समजून घ्या ही विनोद नाहीये इतके मोठ मोठ्या लोक त्यांजवळ कंपन्या यांना यांच्याकडून सगळे पैसे वसूल करा एक हजार लोक सगळ्या पक्षाकडे एक हजार लोक एक एक कोटी घेतले तर एक हजार कोटी रुपये जमा होते एका दिवसात मुख्यमंत्र्याला जमत नाही घ्या करायला शेतकऱ्याला करा द्यायला हे झाला